उकडीचे मोदक केले होते मी, त्यासाठी तांदळाच्या पिठाची उकड काढली होती. मोदक करताना सारण संपतं आणि पीठ उरतं, तर त्या उरलेल्या पिठाचं काय करायचं, तर अशा पद्धतीनं मऊसूत तांदळाची भाकरी करायची. मी तर नेहमीच असं करते, मोदक करताना जेव्हा तांदळाचं पीठ उरतं ना तर त्याची भाकरी करते, अगदी छान मऊसूत होते आणि चविष्ट होते. ही भाकरी कशी केलेली आहे, याचं पीठ कसं मळलेलं आहे, याचा व्हिडिओ मी शेवटी दाखवलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी अश्विनी, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. रेसिपीज व्हिडिओज आपण जेव्हा युट्यूबसाठी बनवतो त्यावेळी आपल्याला व्हिडिओज आधीच बनवायला लागतात, म्हणजे शूटिंग आधीच करायला लागतं. गणपती बाप्पांचं आगमन व्हायला खूप उशीर आहे, पण त्या आधीच आहे ना मी मोदक बनवले होते, त्याची रेसिपी आपल्या युट्यूब चॅनलवरती अपलोडही झालेली आहे, ती रेसिपी तुम्ही नक्की बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तांदळाच्या पिठाची भाकरी कशी करायची, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपी सुरू करूया. तांदळाच्या पिठाची भाकरी आपण लाटून करणार आहोत, यासाठी मी पोळपाट लाटणं घेतलेलं आहे आणि हे बघा पीठ मळलेलं तयार आहे. मोदक केल्यानंतर हे पीठ उरलेलं आहे, याचा मी एक उंडा तयार केला, तो पिठामध्ये चांगला घोळून घ्यायचा आहे आपल्याला आणि भाकरी लाटायची आहे. अगदी हलक्या हलक्या हाताने आपल्याला ही भाकरी लाटायची आहे. तांदळाचं पीठ हे चिकट असतं हे माहिती आहे तुम्हाला. तांदळाचं पीठ पोळपाटाला आणि लाटण्याला चिकटू नये म्हणून आपण अगदी हलक्या हाताने ही भाकरी लाटायची आहे. त्याचबरोबर तांदळाचं पीठही भरपूर लावायचं आहे उंड्याला. आणि तुम्ही बघू शकता अगदी हलक्या हाताने लाटून सुद्धा सहज ही भाकरी लाटली जाते आहे, कारण पीठ इतकं मऊसूत आणि लवचिक झालेलं आहे ना की ते लगेचच लाटण्याने पुढे सरकत आहे. या तांदळाच्या पिठाची उकड कशी काढली आहे हे तुम्हाला बघायचं आहे ना, तर व्हिडिओच्या शेवटी बघा. मी व्हिडिओच्या शेवटी दाखवलेले आहे की पिठाची उकड कशी काढलेली आहे. त्याचबरोबर मोदकचा छोटासा ट्रेलरही दाखवलेला आहे, तोही बघा. आणि यानंतर लॉंग व्हिडिओ सुद्धा मोदकचा तुम्ही नक्की बघा. अतिशय मऊसूत रसाळ असे मोदक आपण केलेले आहेत, तो अपलोड केलेला आहे व्हिडिओ, तो तुम्ही नक्की बघा. तांदळाची भाकरी लाटून झालेली आहे, आता आपण ती तव्यावरती टाकूया. तवा मी आधीच गरम करायला ठेवलेला होता, त्यावरती ही भाकरी टाकूया. आता भाकरीला आपण पाणी लावून घेऊया. ज्वारीची बाजरीची भाकरी जशी करतो ना आपण तशीच तांदळाची भाकरी सुद्धा करायची आहे, म्हणजे वरून आपल्याला पाणी लावायचं आहे, यामुळे ना भाकरी अजून मऊसूत होते. तसं तर तुम्ही पाणी न लावून सुद्धा भाकरी भाजू शकता, तरीही भाजली जाते, पण अशा पद्धतीने पाणी लावून भाकरी भाजली ना तर ती अतिशय मऊ होते. पाणी सुकलं की आपण भाकरी पलटी केलेली आहे. आता खालची बाजू आपण चांगली भाजून घ्यायची, नंतरच आपण ही पलटी करायची. चपातीसारखी भाकरी उलटी पालटी सारखी करायची नाही, एकदाच खालची बाजू चांगली भाजून घ्यायची आणि नंतर भाकरी पलटी करायची, म्हणजे ती छान फुगते. भाकरीची खालची बाजू चांगली भाजून झाल्यानंतर आता आपण भाकरी पलटी करणार आहोत.
आणि बघा खालची बाजू अगदी चांगली भाजून घेतलेली आहे एकदाच. आपण ती बघितली भाजली आहे का आणि मग भाकरी पलटी केलेली आहे. आता ही भाकरी अतिशय छान टम्म फुगते. भाकरी चांगली फुगू द्यायची, चांगली भाजून घ्यायची आणि नंतरच ती तव्यावरनं काढायची. सारखी उलटी पालटी करायची नाही आपल्याला. तुम्ही बघितलं ना, अगदी कमी वेळा उलटी पालटी करून आपल्याला ही भाकरी भाजायची आहे. आणि तुम्ही बघताय ना किती पांढरी शुभ्र झालेली आहे तांदळाची भाकरी, दिसायला खूप छान दिसते. म्हणून मला सुद्धा तांदळाची भाकरी खूप आवडते. त्याची चवही मस्त लागते, त्याचबरोबर ती दिसायलाही अगदी पांढरी शुभ्र दिसते. त्यामुळे ना मोदक करताना मी मुद्दामून थोडंसं जास्त तांदळाचं पीठ वापरते, जेणेकरून पीठ उरेल आणि त्याची भाकरी मला करता येईल. भाकरी छान भाजून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ती आपण काढून घेऊया. आणि बघा किती छान खरपूस झालेली आहे. दिसताना दिसतीये की किती खरपूस झालेली आहे, पण अतिशय मऊ होते ही भाकरी. आता मी तुम्हाला दुसरी सुद्धा भाकरी करून दाखवते की भाकरी कशा पद्धतीने लाटायची, ते तुम्ही परत एकदा बघा. एक उंडा घेतला, तो पिठामध्ये चांगला घोळून घेतला आणि लाटण्याने ही भाकरी मी लाटते आहे. अगदी हलक्या हलक्या हाताने आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. तुम्ही जर भाकरी करताना लाटण्याला जोर दिला तर पीठ आहे ना खाली पोळपाटाला चिकटून राहतं किंवा लाटण्याला सुद्धा चिकटतं आणि ती भाकरी मोडते. त्याच्यामुळे अगदी हलक्या हाताचा वापर करायचा. आणि तुम्हाला जेव्हा वाटेल ना की पीठ चिकटत आहे लाटण्याला किंवा पोळपाटाला, तर तुम्ही तांदळाची पिठी घ्यायची आणि त्याच्यावरती लावायची. आणि भाकरी लाटून झालेली आहे, तुम्ही बघू शकता अगदी एकसारखी भाकरी लाटलेली आहे. लाटण्याने लाटलेला हा फायदा आहे की अगदी एकसारखी भाकरी लाटली जाते. भाकरी जेव्हा आपण हाताने थापतो ना ती कुठे पातळ कुठे जाड अशी होऊ शकते, पण तुम्ही जेव्हा लाटण्याने भाकरी करता ना त्यावेळेस ती अगदी एकसारखी होते. भाकरी लाटून झाल्यानंतर आता आपण ती भाजून घेऊया. यासाठी मी तव्यावरती टाकते आहे. भाकरीला वरून थोडंसं पाणी लावायचं आहे आणि पाणी थोडंसं सुकू द्यायचं आहे, नंतरच भाकरी पलटी करायची आहे. अगदी खूप वेळ सुद्धा ठेवायची नाही पाणी लावलेली भाकरी, नाहीतर ना त्याला चिरा पडतात आणि ती फुगत नाही. म्हणून अगदी थोडंसं पाणी सुकल्यासारखं दिसलं की लगेचच भाकरी पलटी करायची. एक बाजू चांगली भाजून घ्यायची खालून आणि नंतर पलटी करून भाकरी दुसऱ्याही साईडने चांगली भाजायची. तुम्ही जेव्हा मोदक बनवता आणि तांदळाच्या पिठाची उकड उरते तर त्या उकडीचं तुम्ही काय करता हे मला नक्की कमेंट करून सांगा. मी तर अशा पद्धतीनं भाकरी बनवते आणि मोदकाचं पीठ उरलं आहे म्हणून भाकरी करायची असं काही नाही. तुम्हाला जेव्हा तांदळाची भाकरी करायची असेल ना त्यावेळेस तुम्ही तांदळाच्या पिठाची उकड काढायची आणि त्याची भाकरी बनवायची, अगदी मऊसूत होते. तांदळाच्या पिठाची उकड न काढता भाकरी केली ना तर ती भाकरी कडक होते, वातडल्यासारखी होते. पण अशा पद्धतीनं तांदळाच्या पिठाची उकड काढायची आणि भाकरी करायची, मग बघा ती भाकरी इतकी मऊ लागते ना खायला आणि ती चोवीस तास मऊ राहते. अगदी दुसऱ्या दिवशी जरी तुम्ही खाल्ली ना तरी ती मऊ राहते. त्यामुळे ना तांदळाच्या पिठाची उकड काढूनच भाकरी करायची.
ज्वारीची, बाजरीची भाकरी तुम्ही लगेचच करू शकता, त्याच्यासाठी थंड पाणीही वापरू शकता. पण तांदळाची भाकरी करताना त्याच्यासाठी गरम पाणीच वापरायला लागतं. एक तर गरम पाण्यामध्ये ते पीठ मळायचं किंवा तांदळाच्या पिठाची उकड काढायची आणि नंतर भाकरी करायची. आणि तुम्ही बघू शकता भाकरी झालेल्या आहेत. तांदळाचं पीठ उरलं होतं त्याच्या तीन भाकरी मी केलेल्या आहेत आणि भाकरी अतिशय मऊसूत झालेल्या आहेत. तुम्हाला दिसतानाच दिसतायत ना की भाकरी किती मऊ झालेल्या आहेत. कलरही खूप सुंदर आलेला आहे, अगदी पांढरा शुभ्र कलर आलेला आहे. आणि बघा मी तुम्हाला दाबून दाखवते भाकरी किती मऊ झालेली आहे, अगदी सहज फोल्ड होती आहे. आणि हो, व्हिडिओच्या शेवटी मी दाखवलेलं आहे की तांदळाच्या पिठाची उकड कशी काढायची ते तुम्ही नक्की बघा. मोदकचा छोटासा ट्रेलर व्हिडिओ सुद्धा तुम्हाला दाखवलेला आहे, तोही बघा. तुम्ही माझ्या मोदकच्या व्हिडिओला भरपूर प्रेम दिलेला आहे, तसंच प्रेम पुढेही द्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. या तांदळाच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी मी काळ्या घेवड्याची भाजी केलेली आहे. अप्रतिम चविष्ट लागते ही भाजी, तुम्ही सुद्धा बनवून बघा. तसं तर तांदळाच्या भाकरीबरोबर कोणतीही भाजी करा, कुठलीही भाजी या भाकरीबरोबर अप्रतिमच लागते. पण मी आज काळ्या घेवड्याची भाजी केलेली आहे. जोडीला हरभरा आणि वाटाणा टाकून मसाले भात सुद्धा केलेला आहे, तोही छान झाला होता. जोडीला काकडी आणि लिंबू सुद्धा घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता तांदळाची भाकरी किती मऊ राहिलेली आहे. जवळजवळ दीड ते दोन तासानंतर मी जेवायला घेतलेला आहे, म्हणजे भाकरी केल्यानंतर दोन तासांनी जेवायला घेतलं तरी सुद्धा ही भाकरी किती मऊ राहिलेली आहे बघा. मसाले भात करताना आपण त्याच्यामध्ये वाटाणा टाकतो, फ्लॉवर टाकतो, तोंडली वगैरे बऱ्याचशा भाज्या टाकतो, पण फक्त हरभरा टाकून तुम्ही एकदा मसाले भात करून बघा, अप्रतिम चविष्ट होतो तो भात. काहीही दुसरं टाकायचं नाही, फक्त हरभरा आणि बटाटा टाकायचा असेल तर थोडासा वाटाणा टाकायचा. आता आपण तांदळाच्या पिठाची उकड कशी काढली ते बघूया. तांदळाच्या पिठाची उकड काढण्यासाठी भांड्यामध्ये मी दोन वाटी पाणी टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा तूप टाकूया. चवीसाठी थोडंसं मीठही टाकायचं आहे. दोन वाटी पाणी टाकलं, याच्यासाठी आपण दोन वाटी पीठ वापरणार आहोत. तांदळाच्या पिठाची उकड काढताना पाणी हे समप्रमाणात घ्यायचं. पाणी चांगलं उकळल्यानंतर आपण गॅस कमी करायचा आणि तांदळाचं पीठ त्याच्यामध्ये ऍड करायचं. आता मी गॅस कमी केलेला आहे. दोन वाटी तांदळाचं पीठ आपण टाकूया याच्यामध्ये आणि पीठ चांगलं मिक्स करायचं आहे आपल्याला आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. पीठ चांगलं मिक्स करूया. पीठ मिक्स करून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि या पिठावरती झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटे हे पीठ असंच झाकून ठेवायचं. दहा मिनिटे झाकून ठेवल्यामुळे पीठ छान सेट होतं, ते शिजलं जातं, त्याच्यामुळे भाकरी आणि मोदक अगदी छान मऊसूत होतात. आता आपण झाकण ठेवूया आणि दहा मिनिटांनंतर हे पीठ मळायला घेऊया. दहा मिनिटे झालेली आहेत, पीठ चांगलं सेट झालेलं आहे. आता मी ते एका परातीमध्ये काढून घेते.
आणि हे पीठ गरमच असतं, म्हणजे जास्त नाही, कोमट तरी असतं. हाताला सोसेल की नाही माहीत नसतं काही काहींच्या, याच्यामुळे आपण फुलपात्र किंवा ग्लास घ्यायचा आणि पीठ दाबून घ्यायचं आणि हाताला सोसेल असं पीठ झालं की ते हाताने छान मळून घ्यायचं. ग्लासाने पीठ चांगलं चोळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ग्लास बाजूला ठेवून देऊया आणि हे पीठ हातानेच मळून घेऊया. मी काहीतरी कामात होते म्हणून माझ्या मुलीला पीठ मळायला सांगितलं होतं, त्यामुळे तिला सांगितलं ग्लास किंवा वाटी घे आणि त्याने पीठ अगदी छान दाबून घे आणि नंतरच ते मळून घे. तुमच्या हाताला जर सोसत असेल तर तुम्ही ग्लास वाटी नाही वापरली तरी चालेल. कोमट असतानाच पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, ते थंड होऊ द्यायचं नाही. पीठ थंड झाल्यानंतर चांगलं मळलं जात नाही, त्याला खूप पाणी लावायला लागतं. कोमट असतानाच थोडं थोडं गरम पाणी हाताला लावायचं आणि हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. तांदळाच्या पिठाची उकड तुम्ही जितकी छान मळाल ना तितके मोदक किंवा भाकरी छान होतात. आणि पीठ जेव्हा आपण मळतो ना त्यावेळेस शेजारी गरम पाणी घ्यायचं. गरम पाणी फक्त हाताला लावायचं, पिठामध्ये टाकायचं नाही. हाताला गरम पाणी लावत लावत पीठ चांगलं चोळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता पीठ आता मळून झालेलं आहे. याचे आपण लगेचच मोदक करायला घ्यायचे किंवा भाकरी करायला घ्यायची. पीठ मळून असंच ठेवायचं नाही. तुम्हाला जर मोदक किंवा भाकरी करायला वेळ असेल तर हे पीठ आहे ना ओल्या कपड्याने झाकून ठेवा आणि लगेचच त्याचे मोदक किंवा भाकरी बनवा. पीठ जास्त वेळ ठेवायचं नाही, त्याला लगेचच आहे ना कडक लेयर येतो वरती. तर आपल्या तांदळाच्या भाकरी खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. त्याचबरोबर मोदकचा छोटासा ट्रेलरही मी तुम्हाला दाखवलेला आहे, तोही तुम्ही बघा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मग अशाच मस्त रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.